किती वाजलेत सांगा? 2 वाजलेत, बरोबर. हा जो तास काटा आहे आणि मिनिट काटा आहे याच्यामध्ये काय तयार झालाय रे? कोन तयार झालाय. आपण शिकलोय, ज्या वेळेला तास काटा मिनिट काटा म्हणजे कोणत्याही दोन रेषा एकमेकांना जोडल्या जातात तेव्हा कोन तयार होतो, बरोबर? किती अंशाचा कोन झालाय सांगता येईल? मोजायला काय लागेल आपल्याला? साहित्य लागेल का नाही कोन मापक? मग न साहित्य घेता कसं काढायचं सांगते बघा. वाजलेत किती? 2. या 2ला 30 ने गुणायचं. काय करायचं? किती आलं? 60 उत्तर आलं. झालं, 60 अंशाचा कोन बनला. 60 अंशाचा कोन बनला. सोपं आहे का नाही? आता बघा मी काय सांगते. किती वाजले? मग आता किती अंशाचा कोन झाला असेल? 90, बरोबर. 3ला तुम्ही 30 ने गुणणार, किती आलं? 90 अंशाचा कोन तयार झाला. बघा बरं, ह्याला अजून काय म्हणतात रे? कोणता कोन? काटकोन. 90 अंशाच्या कोनाला म्हणायचं काटकोन. आणि हा कुठला कोन होता? 90 पेक्षा लहान लघु कोन, बरोबर. शाबास. आता मला सांगा किती वाजले? किती अंशाचा कोन झाला? 120, बरोबर. 4 त्रिक 12, त्याच्यावर दिले 0. 120 अंशाचा कोन झाला. आता खरी गंमत आहे, मी तुमच्या तर फक्त गंमत बघणार आहे. बर, आता किती वाजले? किती अंशाचा कोन झाला? 180 का 150? अरे 6 वर आहे बाळा. साहित्रिक 18, साहित्रिक 18 वर 0 दिले 180, बरोबर. स्वानंदी, किती अंशाचा कोन झाला? 180 अंशाचा कोन झाला, बरोबर. आता बघा किती वाजले? 7. मग काय करू? 7ला 30 ने गुणू, किती येणार? 210. आता मला सांगा 210 अंशाचा कोन आहे हा? 180च्या पुढे गेलाय, पण इथं मात्र तो विशाल कोणच आहे अजून, ओके नाही? 180च्या पुढे गेलेला नाही. मग अशा वेळेला काय करायचं बघा, या पूर्ण वर्तुळाचं जे माप आहे ते आहे 360 अंश. किती?
360 अंश.
त्यातून हे 210 वजा करायचे. सांगा मला किती आलं?
150.
150.
Very good. म्हणजे तुमचं उत्तर किती येणार? 150 अंश. बरोबर. 210 लिहायचे, पण ते 360 मधून वजा करायचे आणि मग खरं उत्तर काढायचं. मग आता तुम्हीच सांगणार मला, जर 9 वाजले असतील, 9 नको, 9 सोपं आहे, लगेच सांगाल तुम्ही. 10 वाजले, सांगा तोंडी. 10ला तुम्ही काय करणार? बरोबर. किती आलं? Very good. 300ला काय करणार? 300 अंशाचा कोन झालाय, त्या 300ला काय करणार? कशातून? कितीतून? 360 मधून वजा करणार. मग किती आले? 360 मधून 300 वजा केले. Very good. किती अंशाचा कोन बनलाय? 60. असं आहे हे घड्याळ आणि या तास काटा आणि मिनिट काटामधील कोनाचं माप. समजलं सगळ्यांना? करायची याची प्रॅक्टिस आता. चला आता याच्यावरची आपण प्रश्न सोडवूया.